sambhaji maharaj खरंच मुघलांना सामील झाले होते का? शिवाजी महाराज दक्षिण भारतातून परत आले होते, सैन्य पुरेसे मजबूत नव्हते, शस्त्रास्त्रे दुरुस्त करणे आवश्यक होते आणि मुघलांना पराभूत करणे शक्य नव्हते. त्याचवेळी मुघल मराठा राज्यावर हल्ला करणार होते, म्हणून शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना मुघलांकडे पाठवले होते जेणेकरून ते त्यांच्यात सामील व्हावे आणि त्यांना मराठा साम्राज्यातील महत्त्वाच्या प्रदेशावर आक्रमण करण्यापासून रोखावे. sambhaji maharaj मुघलांच्या सोबत असताना त्यांनी एका छोट्या किल्ल्यावर हल्ला केला होता जो नंतर मराठ्यांनी परत जिंकला होता. sambhaji maharaj देशद्रोही नव्हते. याबाबत अजूनही वाद सुरू आहेत. पण मी यावर विश्वास ठेवतो कारण शिवाजी महाराजांचा मुलगा त्यांच्या विरोधात जाईल यावर मी कधीही विश्वास ठेवणार नाही. संभाजी महाराजांना मुघलांकडे पाठवण्याचा शिवाजी महाराजांनी खेळलेला हा एक खेळ होता.